Shree Swami Samarth. Hello friends, तर मी परीची मम्मा. तर बघा, इथं आमचा तेज सकाळपासून खूप भुकेजलेला होता. त्याने फक्त अर्धी इडली खाल्ली होती आणि ते मला माहितीच नव्हतं. मला वाटलं की त्यांनी भरपूर खाल्ली, म्हणून मी त्याच्या खाण्याकडे लक्ष न देता बसले आणि मग त्याला खाऊ आणून दिला, तर तो इतक्या आनंदाने खात होता. आणि मग हे झाल्यानंतर त्याला दूध चपाती आणली, तर तो बघा असा लांब पळून गेला आणि हातानेच पाणी प्यायचा प्रयत्न करायला लागला. तर ह्याचं काय म्हणणं होतं, मला फक्त बाहेरचंच खायचं आहे, मला तो घरी बनवलेली दूध चपाती नको आहे म्हणून. आणि मग हे झालं पाण्याचं की लगेच त्याला आलू बुखार खूप आवडतो, मग तो त्याने खायला घेतला आणि याचा एन्जॉय केला. मग त्यानंतर बघा, हे माझे मिस्टर आहेत, तर ह्यांनी मी नसताना कपाटाची अशी एवढी दुर्व्यवस्था केली होती, दुरावस्था केली होती. तर मग मी आल्यानंतर ते सगळं काही क्लीन केलं आणि सगळं काही व्यवस्थित घड्या घालून ठेवलं. आता बघा, घडी घातल्यानंतर कसं दिसते. तर आहे मोजकीच कपडे, पण ते इतकं हे करतात, गोंधळ करतात ना कपड्यांचा मी नसताना. आणि मग त्यानंतर माझी लहान मुलगी Minty ही ड्रॉइंग करते बघा. तर हिला ड्रॉइंग करायला खूप आवडतं, पण ह्यांचं ड्रॉइंग पेंडिंग असल्यामुळे मी तिला आणि परीला दोघींनाही रात्री 10 वाजता ड्रॉइंग करायला बसवलं होतं. पण ह्यांचं ड्रॉइंग कमी आणि इतर उद्योगच जास्त चालले होते. तर फायनली वाट बघता बघता मिंटीचं फक्त एवढंच ड्रॉइंग झालं आणि तिला म्हणलं, बाई आता ठेव, आता बघ घड्याळात 10 वाजले. मग ती म्हणली, ठीक आहे मम्मा, एवढ्या एक फिश हे करते, कलरिंग करते आणि मग ठेवते. तर आता हे बघा, हे जर फिश कलरिंग होण्या अगोदरच 10 वाजून 10 मिनटं झाले होते. मग मी म्हटलं, बाई आता ठेव. मग हिचं गाणं ऐका थोडंसं. Thank you friends, bye bye.